शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से अध्यक्ष राजसाहेब ठाकरे हे आता उपस्थित झालेले आहेत ज्या ऐतिहासिक क्षणाची आपण वाट पाहत आहोत मी त्या दोन्ही नेत्यांना विनंती करतो त्यांनी ह्या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज किती बुलंद आहे ते दाखवून द्यावं तुम्ही नेत्यांना विधी करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याला आला पुष्पहार अर्पण करावा आणि या कार्यक्रमाचे उपचार सुरू करतो की आपण स्थानापन व्हावं